सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांना घरी बसून कोणते व्यवसाय सुरू करता येतील हेच पाहणार आहोत. तर बघा, महिलांनी आवर्जून हा व्हिडिओ पाहावा आणि ज्या महिलांना अगदीच खरोखर पैशाची गरज आहे, शेवटी कसं आहे माहिती आहे काय, कितीही नवऱ्याला पगार असेल तरी प्रत्येक बाईला असं वाटत असतं की आपल्याकडे 4-5 पैसे मिळवण्याची काहीतरी कला असावी, प्रत्येक बाईला वाटत असतं. आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे की ज्यांचं अगदी शिक्षण कमी झालेलं आहे किंवा शिक्षण जरी झालं असेल तरी घरामध्ये चालत नाही जॉब केलेलं, किंवा लग्नानंतर चालत नाही जॉब केलेलं, किंवा वडिलांना आवडत नाही जॉब केलेलं, अशा महिलांसाठी हा व्हिडिओ आहे. तर या महिलांनी अगदी आवर्जून आवर्जून स्किप न करता व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ त्यांनीच पाहावा की ज्या महिलांची कष्ट करण्याची तयारी आहे. तर कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला मी सांगते, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो आणि हे मी जे तुम्हाला काही घरी बसून करण्याचे व्यवसाय आहेत त्या गोष्टीला सुद्धा वेळच लागणार आहे. आणि जर तुमची कष्ट करायची तयारी असेल तरच हा पूर्ण व्हिडिओ बघा. आणि शेवटी कसं, शॉर्टकटने पैसा कमवण्याचं हे साधन नाही आहे. हा सरळ सोपा आणि साधा म्हणता येणार नाही, खडतर मार्ग आहे. तर तुम्ही घरी बसून हे काही थोडेफार व्यवसाय आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे, चालू करू शकता. तर सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यात पहिला व्यवसाय आहे तो म्हणजे घरगुती खानावळ. तुम्ही घरगुती खानावळ चालू करू शकता. घरगुती खानावळ म्हणजे कसं की आता हा सगळा जे काही हे आपलं कलियुग आहे याच्यामध्ये हा सगळा ऑनलाईनचं दुनिया झालेली आहे. त्याच्यामध्ये घरगुती खानावळ चालू करायची म्हणजे तुम्ही आधी सुरुवातीला नवीन काहीही खरेदी करू नका. आहे तुम्ही ज्या भांड्यांमध्ये स्वयंपाक बनवता तीच भांडी वापरा, नवीन काहीच करायची गरज नाही. फक्त तुम्हाला थोड्याफार ॲड करावे लागतील. जे काही आहे तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील किंवा व्हॉट्सअप स्टेटस असेल किंवा इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यावरती तुम्हाला छोटीशी तुमची ॲड करून टाकावी लागेल, पोस्ट टाकावी लागेल. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला तुमची जर सोसायटी असेल तर त्या सोसायटीत सुद्धा तुम्हाला सांगावं लागेल की मी बाबा तुमचे फ्रेंड सर्कल किंवा अजून नातेवाईकांचा ग्रुप असेल किंवा फॅमिली मेंबर असतील, त्यांना सगळ्यांना तुम्ही सांगावं लागेल की बाबा मी हा हा व्यवसाय आजपासून किंवा पुढच्या हप्त्यापासून चालू करतोय. आणि जर तुम्ही शहरात राहत असाल तर हा व्यवसाय आहे ना खूप सक्सेस होतो. काय होतं, घरगुती खानावळ म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला सगळा स्वयंपाक बनवायचा आहे आणि तुमच्या घरात जर जेवणाची बैठक व्यवस्था होऊ शकते, म्हणजे ते बसून तुमच्या घरी जेवण करून जाऊ शकतात. म्हणजे ठराविक सुरुवातीला तुम्ही लिमिट ठेवा, 1-2 जण येतील किंवा पहिल्या दिवशी एक येईल, दुसऱ्या दिवशी येणारच नाही किंवा तिसऱ्या दिवशी येईल. असं करत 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 तुमचा व्यवसाय हळूहळू हळू वाढत जाईल. कधी कधी काहीच लोक येणार नाहीत, कधी कधी येतील, भरपूर येतील, असं होईल. आणि ज्यावेळेस तुमचा जम बसेल त्यावेळेस हा व्यवसाय तुम्हाला एकटीला आवरताही येणार नाही. तुमच्या हाताखाली काही लेडीज कामाला ठेवाव्या लागतील. आणि त्याच्यानंतर काय होईल, तुमच्या या व्यवसायामुळे 4-5 लेडीजला कामसुद्धा भेटेल आणि हे पण तुम्ही पुण्याचं काम तुमच्या पदरी पडेल. तर हा झाला पहिला व्यवसाय, ती म्हणजे घरगुती खानावळ. आता बघा दुसरा व्यवसाय आहे तो म्हणजे टिफिन सर्व्हिस. आता तुम्ही काय करू शकता टिफिन सर्व्हिसमध्ये, तर बघा मी सुरुवातीला पहिल्या व्यवसायामध्ये सांगितलं तसंच तुम्ही तुमच्या व्यवसायाची ॲड करू शकता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही घरातून डबे देऊ शकता की तुम्ही सुरुवातीला थोडं बाहेरच्यांपेक्षा 5 ते 10 रुपये प्राईस कमी ठेवा, पण क्वालिटी द्या. जेवण हे क्वालिटीच असलं पाहिजे. जेवण जेवढं तुमचं चांगलं आहे तेवढ्या तुमच्या ऑर्डर पण वाढतील. सुरुवातीला टिफिन सर्व्हिसमध्ये पण हाच यात सगळ्या गोष्टींना तोंड द्यावंच लागेल की सुरुवातीला काही ऑर्डर येणार नाहीत, पण जसं जसं ऑर्डर येतील तसं तुमचा जम बसत जाईल. हळूहळू जशा तुमच्या ऑर्डर वाढतील तसं तुम्ही झोमॅटो, स्विगी, ऑनलाईन जे काही फूडचे डिलिव्हर करणारे ॲप आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही तुमचा बिझनेस रजिस्टर करू शकता. आणि अशा पद्धतीने हा झाला दुसरा व्यवसाय. आता तिसरा व्यवसाय आहे तो म्हणजे बघा की टेलरिंगचं काम. आता बऱ्याच बायका की कसं आवड असते त्यांना टेलरिंगचं काम करण्याची, किंवा तुम्हाला जरी आवड असेल आणि ते येत नसेल तर तुम्ही ब्लाऊजचे म्हणा, ड्रेसचे म्हणा, किंवा आता तर भरपूर ट्रेंड चालला आहे वन पीसचा, तर हे सगळे तुम्ही बाहेर जाऊन क्लास करू शकता. आणि क्लास करून पण जरी समजलं नसेल तिथं तर समोरासमोर सगळं समजतंच, आणि तरी थोडंफार काही डाऊट असेल तर तुम्ही आजकाल ऑनलाईन यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सगळे व्हिडिओ पाहायला मिळतात.
ते तुम्ही शिवणकामाचे व्हिडिओसुद्धा बघून जर तुम्ही ज्या स्त्रिया खूपच टॅलेंटेड, खूपच हुशार असतील त्या यूट्यूबचे व्हिडिओ बघूनसुद्धा ब्लाऊज आणि ड्रेस शिवू शकतील. हा एक व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. आता बघा, चौथा व्यवसाय आहे तो म्हणजे हे सगळे बघा लोकरीचे वगैरे, लोकरीचे तोरणं किंवा लोकरीचे पडदे, ते परत आपलं म्हणजे सगळ्या छोट्या मोठ्या रुखवताच्या ज्या काही वस्तू असतात, रुखवतामध्ये आपण मुलीला लग्नाच्या वेळेस रुखवतामध्ये ज्या काही वस्तू देतो ना आपण, त्या वस्तू विकायला चालू करणं. उदाहरणार्थ बघा, तो दिवाळीला लावतात तो आकाशकंदील झाला, घराचं तोरण झालं, घरातलं शोपीस झाला, घरामध्ये दोन्ही बाजूला इकडे आणि या बाजूला लावतात ते पण तोरण असतं. म्हणजे ते असं उभं असतं की त्याला फक्त वरती खिळ्याला लावून टांगायचं असतं. त्या वस्तू पण खूप आजकाल महाग भेटतात आणि त्याच्यामागे मेहनत खूप आहे. पण ते उदाहरण तुम्हाला देते, माझ्या भावाची मिसेस म्हणजे माझी वहिनी आहे ना, ती हेच सगळं करते. पण ती काय तो बिझनेस करत नाही, तिची आवड म्हणून ती तिने चालू केलेला आहे. पण तिचा बिझनेस आहे तो ब्लाऊज, खास करून ब्लाऊज शिवण्याचा, आणि ती भरपूर ब्लाऊज शिवते आणि तिला त्या व्यवसायातून भरपूर असा इन्कम पण होतो. तर हे पण तुम्ही करू शकता, हे लोकरीचं विणकाम वगैरे. तर त्याच्यानंतर आता बघा, तुम्ही शेवटचं आणि लास्टचं सांगते तुम्हाला, तुम्ही बेकरी प्रोडक्ट चालू करू शकता. तर काय होतंय आता, हा हा आहे ऑनलाईनचा जमाना आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला घरी बसून लोकांना असं वाटतं की मला घरी बसून बसल्या ठिकाणी बऱ्यापैकी वस्तू मिळाव्यात. आणि केकसुद्धा अगदी सोपी साधी रेसिपी आहे केकची. जरी तुम्हाला केक येत नसेल तर तुम्ही केकचे क्लास घेतात, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अगदी एक ते 2 दिवसाचा सुद्धा क्लास असतो, किंवा तुम्हाला जर प्रॉपर बेकरीचं प्रोडक्ट पूर्ण बनवायला शिकायचं असेल तर 1 महिन्याचा सुद्धा क्लास असतो, तो तुम्ही व्यवसाय चालू करू शकता. केकमध्ये खूप म्हणजे प्रॉफिट आहे. जर तुम्ही क्वालिटी चांगली दिली तरी तुमच्याशिवाय कस्टमर कुठेच जाणार नाही. आणि हा माझ्या घरचा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला बेकरी प्रोडक्ट आवर्जून तुम्ही बेकरी प्रोडक्ट चालू करा असं सांगेन. काय होतंय माहिती आहे काय, बेकरी प्रोडक्टमध्ये केक तर येतातच आणि शिवाय त्याच्यामध्ये नानकट बिस्किट येतात, खारी येते, टोस्ट येतात, म्हणजे असे भरपूर असे बेकरी प्रोडक्ट आहेत की ती तुम्ही क्लासमध्ये शिकू शकता. पेस्ट्री झालं, कपकेक झाले, तर अशा काही गोष्टी शिकू शकता ज्या तुम्ही घरी बसून चालू करू शकता. आणि अगदी याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असं पैशांची इन्व्हेस्टमेंट वगैरे पण नाही करायची. अगदी मोजक्या पैशामध्ये हे व्यवसाय चालू करू शकता. तर काय होतं आहे, बऱ्याच ठिकाणी जरी नवऱ्याला जास्त पगार असेल तरी प्रत्येक लेडीजला वाटतं की आपल्या हातात पण चार पैसे यावेत. तर म्हणून हे मी तुम्हाला सांगितलेले 4-5 घरी बसून करण्याचे व्यवसाय कसे वाटले नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक motivation व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.